नमस्कार, आपण पाहताय MB news, दर्जेदार बातमी, विश्वासार्ह माहिती, दिवसभराच्या घडामोडींचा वेगवान आढावा.
सर्वप्रथम सर्वांचे मनापासून धन्यवाद. आपल्या हक्काचं व्यासपीठ असलेल्या MB न्यूजला अल्पावधीतच आपण अनेक अनेक आशीर्वाद दिले, प्रेम ऊर्जा प्रदान केली, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब केलं, त्याचबरोबर अधिकाधिक प्रमाणात आपल्या चॅनलला पाहिलं. त्यामुळेच यूट्यूबच्या अल्पावधीत वाटचालीमध्ये आपल्या MB न्यूजने 1 कोटीचा टप्पा पार केला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचं मनापासून लाख लाख धन्यवाद. खरं सांगायचं तर बदलत्या मीडियाच्या रूपामध्ये आपणही कुठेतरी खारीचा वाटा उचलावा या उद्देशाने सहज पद्धतीने यूट्यूब चॅनल सुरू केलं. त्याचबरोबर MB news नावाने यूट्यूब बातम्यांचं पोर्टलही सुरू केलं आणि न्यूज पोर्टलही सुरू झालं आणि याला सर्वच वाचक, दर्शक, हितचिंतक, मित्र यांनी अतिशय मोठ्या मनाने आणि उत्साहाने प्रोत्साहन दिलं आणि या प्रोत्साहनातूनच हे काम करण्याची ऊर्जा आणि या कामातील सातत्य ठेवता आलं हे वास्तव आहे. कुठलीही यंत्रणा नाही, ना स्टुडिओ आहे, ना आवाज आहे, केवळ आणि केवळ बातमी पोहोचविण्याचा प्रामाणिक प्रयत्न या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आहे आणि या छोट्याशा प्रयत्नालाही प्रोफेशनली कुठलंही तंत्र न वापरता साध्या पद्धतीनं MB न्यूजचा येणारा कंटेंट आपण स्वीकारला, केवळ स्वीकारलाच नाही तर कौतुकाची थापही दिली. त्यामुळेच हा 1.3 मिलियनचा टप्पा आपल्या MB न्यूजने पार केला. यासाठी व याचे सर्वस्वी श्रेय हे व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स, सर्व हितचिंतक आणि पाठीवर थाप देणाऱ्या सर्वच सहकारी मित्रमंडळींचं आहे, हे मात्र नक्की. MB news हे यूट्यूब चॅनल चालवत असताना काही तांत्रिक चुकाही असतील, काही त्रुटीही झाल्या असतील किंवा व्हिडिओ एडिटिंगमध्ये तेवढं कौशल्यही आपल्याला प्राप्त झालेलं नाही. अशा परिस्थितीतही MB न्यूजच्या प्रत्येक बातमीला, प्रत्येक कंटेंटला आणि प्रत्येक व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिला, पाहिलं, लाईक केलं, कॉमेंट केल्या. त्याचबरोबर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं, अनेकांना करायला लावलं. अजूनही तीच अपेक्षा आपल्याकडून आहे. धन्यवाद.